गेले काही दिवस आपण घरातल्या घरात घरात उपलब्ध असलेल्या वस्तूंचा म्हणजे फर्निचरचा किंवा अगदी किचनचा ओट्याचा वापर करून एक्सरसाइजेस कसे करायचे हे पाहतोय. आज आपण पुन्हा एकदा घरातल्या बेडचा उपयोग करून ॲब एक्सरसाइजेस कसे करायचे हे पाहणार आहोत.
घरच्या घरी एक्सरसाइज म्हटली की काहीतरी वेगळेपण, व्हेरिएशन पाहिजे असतं. आपण तीच तीच एक्सरसाइज करून बोर होतो आणि त्याचकरिता मी तुमच्या ॲपसाठी म्हणजे पोटासाठी आणि पाठीसाठी खूप छान एक्सरसाइज घेऊन आली आहे, जी आपण बेडबरोबर करणार आहोत. घरच्या घरी पूर्ण सपोर्ट घ्यायचा आहे, हिप्स बाहेर करायचे, normal. 1, lift your hips up and down. 2, elbow soft ठेवायचे, बेंड करायचे. 3 अँड 4. जसे तुम्ही या एक्सरसाइजला कम्फर्टेबल व्हाल, आपण एक पाय वर घेणार आहोत. 1 2, चेंज, दुसरा पाय. 3 4, change. 1 2 3 4, change. 5 6 and relax. तुम्ही हळूहळू याचे काउंट्स वाढवू शकता. फर्स्ट एक्सरसाइजमध्ये तुम्ही 8 काउंट्स करा, ब्रेक घ्या, मग तुम्ही सिंगल पायाने ट्राय करा, राईट लेग आणि नंतर लेफ्ट लेग. सो हळूहळू जशी तुमची बॉडी यूज टू होईल या व्हेरिएशनमध्ये, या व्हेरिएशनच्या एक्सरसाइज करायला, तसं तसं तुम्हाला या एक्सरसाइज करताना मजा येईल आणि वर्कआउटही तुमचं छान होईल. सो डेफिनेटली या दोन्हीही मूव्स तुम्ही करून बघा आणि मला नक्की कळवा या मूव्स तुम्हाला कशा वाटल्या, ज्या आपण घरच्या घरी इझिली कधीही करू शकतो, पण हो छान वॉर्मअप करून. सो मला नक्की कळवा. परत भेटूया आपण पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
या एपिसोडमध्ये आपण इथेच थांबूया. तुम्ही पाहत रहा ABP MAJHA.